बिल्डर आणि बांधकाम व्यावसायिकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही मोठाल्या 5, 10, 25 मजली इमारती बांधता, सगळ्या इमारतीला लिफ्टची सोय केलेली आहे, तरी पण जिना का बांधता? तुमचं उत्तर असेल लिफ्ट ही सोय किंवा सुविधा आहे, पण जिना हा आपत्ती काळात इमर्जन्सीसाठी पाहिजेच, बरोबर ना? म्हणजेच इमारतीच्या पायऱ्या, जिना ही आपत्कालीन सुविधा आहे, म्हणजे B प्लॅन तयार आहे. जर लिफ्टमध्ये काही गडबड झाली किंवा इमारतीमध्ये काही आपत्ती आलीच तर बाहेर पडण्यासाठी पर्यायी मार्ग किंवा व्यवस्था पाहिजे, बरोबर ना? मग तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायात तुमचा B प्लॅन, आपत्तीजन्य परिस्थितीत बाहेर पडण्यासाठीची तरतूद किंवा मार्ग तयार केलाय का? केला नसेल तर विचार करा आणि पटला असेल तर तो मार्ग काय आहे जाणून घेण्यासाठी संपर्क करा आणि Family First YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि इन्स्टाच्या पेजला फॉलो करा.